Pet shop owner association Solapur यांच्या माध्यमातून सोलापुरातील व सोलापूर जिल्ह्यातील प्राणीमित्रांसाठी रविवार 23 मार्च रोजी जुळे सोलापुरातील जामगुंडी लॉन येथे पेट कार्निवलचं आयोजन करण्यात आलं आहे. सदर पेट कार्निवलमध्ये विविध जातींचे भारतीय तसेच विदेशी श्वानांचे आणि मांजरी मोठ्या प्रमाणात सहभागी होणार असून यात भाग घेणाऱ्यांसाठी रोख बक्षीस व पारितोषिक ठेवल्याची माहिती पेट शॉप ओनर्स असोसिएशनचे आशिष म्हेत्रे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
रविवार दिनांक 23 मार्च 2025 रोजी जुळे सोलापुरातील जामगुंडी लॉन येथे भव्य असे पेट कार्निवलचे आयोजन करण्यात आले आहे. तर या कार्निवलमध्ये आपल्या जवळच्या शहरातून म्हणजे थोडक्यात सांगली, सातारा, कोल्हापूर, इकडं परभणी, नांदेड, उस्मानाबाद, विजापूर, कर्नाटकातून या जवळपासच्या 300 किलोमीटरच्या परिसरातून अत्यंत सुबक असे पाळीव असे जातिवंत श्वान, डॉग, कॅट हे आपल्या पेट कार्निवलमध्ये सहभागी होणार आहेत आणि स्पर्धेत ते सहभागी होऊन त्यांची कला दाखवणार आहेत. तर यामध्ये काय आहे की आपण जी हे ऑर्गनाईज केलं आहे, तर हे थोडक्यात काय आहे की आपल्या इथल्या पेट लवर्स जे आहेत सोलापूर शहरातील, जिल्ह्यातील, यांच्या एक कलागुणांना वाव किंवा ते जे आपण पेट्स पाळलाय त्यांच्या पेट्सच्या संदर्भात जे काळजी निगा कशी घ्यायची या संदर्भात जागरूक करणं त्यांना ह्याच्यासाठी आपण केलेलं आहे. ह्या कार्निवलमध्ये का नाही आपण त्यांना एका नाही मोफत डॉक्टरचं हे कन्सल्टेशन देतोय आणि त्याच्यामध्ये त्यांना एका नाही मोफत रेबीज वॅक्सिनेशनचा कॅम्प सुद्धा, शिबिर सुद्धा आपण आयोजित केलेला आहे.